बसव ओम नमः शिवाय, बसव ओम नमः शिवाय. चालू आहे. रुद्राक्षी जे आधी गळ्यात दाखलं ते आता आयुष्यभर जेलमध्ये बसले. म्हणजे तुम्ही कसे कसे लोकांना हे समजता. मी काही मोठं समजलो नाही. त्यांनी बोलून सत्कार करून हेच घातलं, हे आदराने घेतलं मी. परमात्माचा कृपा आपलं बसवेश्वरांनी दिलेलं आहे. तिथेही काय आम्ही बसवेश्वर सोडलेले नाही. कुठेही जावा तुम्ही बसवेश्वर सोडलेलं नाही. विशेष करून वयस्क माणसं जे झालेली आहेत, तुम्हाला आता तरी प्रयोग करून पहा जीवनाचा एक मोठा छत्तीस असे आणि चार वर चक्र आहे. म्हणून हा तिन्ही जे त्रिगुणात्मक जग जे आहे तो हा बसवेश्वरांच्या नावामध्ये आहे. ब स व ओम अ उ म. बसवना कीर्ती ज्ञानಕ್ಕೆ ಮೂಲ, बसवना कीर्ती ज्ञानಕ್ಕೆ ಮೂಲ. ಸಜ್ಜನ ಕೆರವೆ शांतळागी. त्याच बाजूला ठेवायचं. ज्यांच्याकडे पत्री आहे त्यांनी ठेवा त्याच बाजूला. बसव ओम नमः शिवाय. पुष्प असलं तरी त्याच बाजूला ठेवायचं. आता हे हात पकडायचं, उजवीकडे नाही पकडायचं, हे डावीकडेच पकडायचं लिंगा. बसव ओम नमः शिवाय. आता तुम्ही ते दृष्टी लावून बघा. अनिमिष दृष्टी म्हणतात त्याला. अर्ध डोळं करायचं, अनिमिष दृष्टी. ते दृष्टी लावून बघा. डोळे मध्ये मध्ये मिटू नका, पापणी बडवू नका. पाणी येईल तर येऊ द्या, ते चांगलं आहे. तुमच्या लिंगावर तुम्हाला प्रकाश दिसेल. आता हे अक्का महादेवीचं स्थान आहे. हा जग बघितलेला अत्यंत विरळ योगिनी होती अक्का महादेवी. ते जे इष्टलिंग योग करून जाल, तुमच्या जीवनाचा उद्धार होईल.